ब्राह्मण सभा कारंजा यांचा महायुती उमेदवार सईताई डहाके यांना जाहीर पाठिंबा. श्री गुरु मंदिर संस्थान येथील दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी श्री गुरु मंदिर हॉल येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये ब्राह्मण सभा कारंजा यांनी महायुती पक्षाच्या उमेदवार श्रीमती सईताई डहाके यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ब्राह्मण सभेचे अध्यक्ष, माजी नगरसेवक प्रसन्न पळसकर तथा ज्येष्ठ मार्गदर्शक नंदकुमार जोशी, सईताई डहाके हे प्रामुख्याने उपस्थित होते. ब्राह्मण सभेचे अध्यक्ष, माजी नगरसेवक प्रसन्ना पळसकर यांनी आपल्या भाषणामध्ये उमेदवाराबद्दल माहिती देऊन त्यांच्या पुढील उद्दिष्टे सांगितले. त्यावेळी ब्राह्मण सभेतील सचिव हेमंत जोशी, चारुशिला दवंडटे, सहसचिव वैभव खेडकर, मोहन तांबोळकर, प्रवीण जोशी, रमेश उफाडे, माननीय अध्यक्ष शेखर देशपांडे, डॉक्टर अभिजित सोनटक्के, डॉक्टर सुशील देशपांडे, अंकुश जोशी, संजय बनसोड, दैनिक मातृभूमीचे पत्रकार समीर देशपांडे, निखिल भाऊ घुडे, निलेश घुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कारंजा ग्रामीण तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.